लोडसन लोडसड वन वन.
कुठला चौक आहे हा?
हा, माझ्या सासूबाई सांगतात ते मागे जा, इथे मंदिर तर दिसतंय मागच्या साईडला. नुसतं टाकलायचं म्हणून दाखवतोय. Hi guys, welcome to my channel. तर माझा सासरी हा दुसरा व्लॉग आहे आणि आम्ही चाललोय, कुठं चाललोय?
तुळजापूरला.
आम्ही चाललोय आमच्या कुलदैवत तुळजाभवानीचं दर्शन घ्यायला तुळजापूरला. तर सोलापूरपासून तुळजापूर जवळ आहे. तर माझी सासूबाई, माझी मावस नणंद, माझा नवरा आणि मी, आम्ही जातोय दर्शनाला देवीच्या. तर हा काय
चॅनलला लाईक करा,
<laughs> माझ्या नवऱ्याचं लगेच लाईक करा. <laughs> तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि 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 बोला की मग <laughs> चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि देवीचं दर्शन पण घ्या तुम्ही सगळ्यांनी इथून.
शेवटपर्यंत बघा. यस, स्वतःच बोलून मोकळे. मला मग काय काय म्हणते आणि बोलून मोकळो. सबस्क्राईब करा. कंडिशनर कुठे माझ्याकडे आज?
बघ कंडिशनरला मार गोळी बघ, ही जी अशी पडत ना अशी इकडे, त्याच्यावरून मम्मी बडबड करत होती.
राहू दे,
पण कर ना पहिल्यासारखी कटिंग जी मला आवडत होती आधी तशी. का असं करतो?
एवढे बारीक
तशी नाही रे, हा ते नाही का इथंच केस ठेवायचा फक्त.
चला का
हा अरे हे नाही चांगलं दिसत बाई, खरंच लय जिपऱ्या कशात.
मला छान वाटत.
तुला जे दुसऱ्यांना आवडत नाही ना तेच आवडत.
गाईज कमेंट करून सांगा अशी हेअरस्टाईल छान दिसते का माझी पूर्वीची छान
नाही घाण दिसती, घाण दिसती, घाण. पूर्वीची दिसलायच कधी त्या हेअरस्टाईल मध्ये तू ब्लॉग तरी होते का तेव्हा जास्त? शी लय घाण दिसतोय आधी. ते कसं क्यूट गोऱ्या गोऱ्या पोरांची काम आहे, तसं काळं बिळ पोरगा असल्यावर त्याला नाही चांगले दिसत.
तीन इथं सोडून कुठं जायचं ते बी कळणार नाही तुला.
<laughs> कळल की रिक्षा करून येईल.
हा
घर कुठं आहे हे तर माहिती ना, कंबर तलाव, कंबर तलाव, कंबर तलाव.
काय कळणार काय? कुठं कुठं कंबर तलावावरनं कसं जायचं?
कुठं जायचं म्हणजे काय, तिथं मी शोधल घर. हसू नको बोके, हसू दे, मी सांगल ना, मला कळेल की एरिया लागला सांगल.
लय मोठं कंबर तलाव. हम्म पत्ता सांग भाऊ, पत्ता सांग भाऊ.
हा ते कुठलं तरी शाळा आहे रे,
मोबाईल दे, मोबाईल दे.
ती शाळा आहे रे, ती शाळा. थांब,
सांग पत्ता.
शाळा काय शाळेचं नाव आहे आधी माझ्या
अरे सोलापूरचे लोक एवढं उशीर तू शाळा करेपर्यंत एक पण रिक्षावाला थांबणार नाही. म्हणाल सरळ बाई मला दुसरा भाडं भेटतंय मी जातो.
म, कुठली शाळा आहे रे, कुठलं स्कूल आहे?
मला काय माहिती, तू तू विचारात विचारात का?
कंबर तलावच्या तिथे स्कूल आहे म्हणाल मी त्यांना.
भरपूर शाळा आहेत.
त्यांना म्हणून ते बोटिंग करतात ना, बोटिंग तिथं सोडा.
हा हा
मग बोटिंगच्या त्या ब्रिज वरून मी उतरून येईन खाली चालत.
असं आहे का?
हा, बोटिंग तरी लक्षात राहील ना, एकाच ठिकाणी बोटिंग आहे.
बर. हम्म, अरे दोन ठिकाणी, दोन ठिकाणी पलीकडच्या साईडनं पण आहे.
कुठं? मग पलीकडच्या साईडला अलीकडच्या साईडला येईल.
नाही रोड तिकडून यायला.
किती खोटं बोलशील, गपरे खोटे.
डिफरंट डिफरंट रोड आहेत दोन्ही पण. खरंच. आता कुठं आले सांग?
यलगुलवार शाळा, येस, यलगुलवार शाळेच्या तिथे.
हा, बर. आता ह्या एरिया कुठला आहे सांग?
काय रे, लोडसन लोडसन लोडसड वन वन दाजीपेठ आहे, दाजीपेठ.
कुठला चौक आहे हा? कुठला चौक आहे हा? घंटा.
जोडबस जोड बसवन्ना चौक, जोड बसवन्ना चौक, जोड बसवन्ना.
हा,
बाई काय नाव आहे, जोड बसवन्ना चौक,
जोड बसवना. हम्म. हा
सोलापूर.
हा.
हम्म, येतो मला.
यस.
गाईज मम्मी गेली आहे जरा ऑफिसचं काम करायला. माझी मावस नणंद डॉक्टर आहे, तर तिचं काहीतरी काम आहे ऑफिसचं. ते गेले ते आतमध्ये, आम्ही दोघं बडबड करत बसलोय भांडत बाहेर, टाइमपास करत.
टाइमपास करत.
उंदीर सोड चल. तर मंडळी आम्ही पोहोचलोय तुळजापूरमध्ये. गाडी लावलीये, आता चाललोय आम्ही. चला
हॅलो. हा भैया, तुम्ही फोन केला होता, पार्सल बाजूला दिलंय ना?
आता मंदिरात चाललो आम्ही. हा बाहेरचा परिसर आहे, इथून आतमध्ये एंटर करतात.
गोमुख,
बाहेरच्या साईडला बघा किती छान डेकोरेशन केलेलं आहे.
गोमुख तीर्थ आहे.
गोमुख तीर्थ म्हणतात याला. आणि हे आतमध्ये एंटर करायचंय. जय भवानी. काय लागतंय? तर गाई तिथं तुळजाभवानीच्या मंदिरमध्ये आतमध्ये आलोय आम्ही.
ये पटकन पटकन ये ना, खाली जायचंय.
म मी नाही मी नाही तुम्ही जावा, जा तुम्ही. तर ते तिथे पाणी पडतंय, तुम्हाला दिसत असेल गाईस. तिथे पाय धुवून यायचंय. मी आली आहे धुवून, आता आदित्य गेलाय. आ जाओ आ जाओ.
चल चांगला खाली चल म्हणलं होतं, आला गेले.
<laughs> चला नको रे, चल.
बर
उलटा गेलो होतो ना आम्ही, उलटा गेलो होतो
चला.
लाईनीत असलं तर तिथं कोपऱ्याला राहिलं असतं.
तर उलट सही डोक्यावर घेतलं नाही पाणी.
जय.
नाही, मी फरशीवरूनच वर आले, आधी गेलो होता खाली. पाया पडून यायचंय का पहिलं? का घेऊ डायरेक्ट दर्शन?
घे घे. गर्दी एकदम कमी आहे वाटतं ना दर्शन रांगेला. हा, अजून दोन मजले खाली जायचंय. हे काळे, दोन मजले खाली जायचंय. पिली बघ फास्ट पळायला लागली. हो ते बघ ते बघ. चला चला चला. नाही करणार. झाला झाला तर झाला जप्त, तुझा होईल ना, माझा नाही ना. हा बर,
जुळे असतात ना ते खूप बारीक बारीक.
तर गाई, सर्वांनी तुळजाभवानी मातेचं दर्शन घ्या इथूनच माझ्या व्लॉगमधून.
बोला काहीतरी त्याच्यात, मीच बोलते.
येणार पण नाही त्याच्यात, माहिती आहे काय बोलते काय समजणार नाही. त्यांना घेऊन जाईल तुला. हा
बघ रे बाबू समोर नुसतं ढकलायचं म्हणून ढकलतोय. घुसलं तर किती अवघड आहे.
चला,
चला.
हे तर पाया पड ग काळे, पाया पडा.
मंडळी, आमचं दर्शन घेऊन झालंय, तुम्ही बघू शकता बघा कुंकू बिंकू. तर हे आहे देवीचा मंदिराचा कळस. थांबा थांबा, कळस आहे. हा, माझ्या सासूबाई सांगतात ते मागे जा, इथे मंदिर तर दिसतंय मागच्या साईडला, आतमधलं मंदिरच्या. अगं बाई, हा दिसतंय दिसतंय. ती गादी दिसायला पाहिजे. गाडीचा व्हिडिओ घेतलाय ना तुम्ही?
घेतलाय घेतलाय घेतलाय.
हा, तर सर्वांनी देवीचं दर्शन घ्या इथून, सगळ्यांनी तुळ- तुळजापूरच्या आईचं दर्शन घ्या. <laughs> झालं.
तिच्या आठी देवांचे रूप दाखवले तयार. हा, नऊ आहेत, नऊ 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 टोटल.
मंडळी, हे बघा पूर्ण तुळजापूरचं मंदिरचा भाग.
देवीचं मंदिर दिसतंय इथून, शिखर दिसतोय.
हा, बोलला माझा नवरा फायनली.
या.
खूप छान, सगळ्यांनी दर्शन घ्या. बरोबर. <laughs> शेंगदाण्यावाला <laughs> झाला असेल, झाला असेल.
असं हातात घे, असं हातात घे. निम्मे आहे खालचं काढून असं हातात
झालं का मिक्स?
झालं.
मला थोडेच द्या.
घरी घे.
नको आई मला, बस. याच्यात काय खाते ना.
दर ग हिरवे आहेत. हे दर हिरवे आहेत.
हा, सेमच आहे, फक्त कलर चेंज आहे. सेमच आहे, फक्त कलर चेंज आहे.
गाईज, आमचं झालंय दर्शन घेऊन, आम्ही चाललोय आता घरी. तर सगळ्यांनी दर्शन घेतलंच असेल. नक्की तुळजापूरला या आणि दर्शन घ्या. संडेला गर्दी असते, संडे सॅटरडे, पण ऑफ डेला बिलकुल गर्दी नसते. आमचं फक्त अर्ध्या तासात दर्शन झालंय. तीन फ्लोअर पटपट पटपट उतरलो, फक्त चार लाईनींमध्ये स्लो स्लो थोडं चाललो आणि अर्ध्या तासाच्या आतमध्ये आमचं दर्शन झालेलं आहे. तर बघू शकता बिलकुल पण गर्दी नाही इथे.
चला.
हां चला, बाय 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 बाय.